बहुचर्चित अशा सिनेट निवडणुकीला आज सुरुवात झालेली आहे. आज सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सिनेट निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत खरं तर दहा सदस्य हे निवडून येणार आहे. मात्र या दहा सदस्यासाठी अठ्ठावीस उमेदवार या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. अडतीस मतदान केंद्र संपूर्ण मुंबईत आहे. या मतदान केंद्रावर चौसष्ट बूथ आहेत आणि एकूण जर मतदार आपण पाहिले तर सोळा हजार चारशे पाच मतदार हे या निवडणूक प्रक्रियेत मतदान करताना पाहायला मिळणार आहे. ही झाली प्राथमिक माहिती. मात्र आपण पाहिलं असेल तर वारंवार आदित्य ठाकरे असतील किंवा yuvasena असेल यांच्याकडनं वारंवार आरोप केले गेले आहेत की मतदार यादी कमी करण्यात आली आहे. मतदार सदस्य संख्या किंवा सदस्य नोंदणी ही मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती, मात्र ही नावं घटवण्यात आली आहे आणि त्यामुळेच अतिरिक्त वेळ भेटावा यासाठी ही निवडणूक दोनदा स्थगित करण्यात आली. मात्र न्यायालयाने दिलेल्या दणक्यानंतर आता सिनेटची ही निवडणूक होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो, आपण माटुंगा पूर्व येथील पोद्दार कॉलेजच्या बाहेर आहे, जिथे युवा सेनेने एक बूथ लावलेला आहे. या बूथवर सर्व युवा सेनेचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे ठाकरेंच्या पदाधिकारी असतील, हे इथे बसलेले आहेत. निवडणूक मतदारांची यादी देखील घेऊन बसलेले आहेत. जो मतदार येतोय त्यांना संक्षिप्तपणे संपूर्ण माहिती दिली जाते. मतदान कसं करायचं, कोणत्या नंबरला करायचं, कशा प्रकारचं मतदान प्रक्रिया आहे ही माहिती त्यांना देण्यात येत आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया एकंदरीतच चालणार आहे. अठ्ठावीस मतदारांचं भविष्य हे या मतदार यादी या मतदान केंद्रावर राहणार आहे आणि सत्तावीस तारखेला जो निकाल येईल त्या निकालानंतरच चित्र पूर्ण स्पष्ट होईल, नेमके उमेदवार किंवा नेमके सदस्य जास्त कोणाचे निवडून आले. मात्र त्यापूर्वी आपण जर पाहिलं असेल तर पोद्दार कॉलेजच्या बाहेर एबीव्हीपी असेल किंवा yuvasena असेल, दोन्ही समित्यांकडनं इथे बूथ लावण्यात आले आहेत. आपण युवा सेनेचे पदाधिकारी आहे पवन जाधव, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. दोनदा स्थगिती मिळाल्यानंतर अखेर आज निवडणूक होते आहे सिनेटची, काय प्रतिक्रिया द्याल?
निवडणूक या सिनेट निवडणुकीची प्रतिक्रिया दोन वर्षापूर्वीपासून जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून चिडी चढाव सुरू झाला. तारखा पुढे नेण्यात आल्या, तारखा तारखा पुढे आधी तारखा पुढे गेल्या, तारखा नंतर जवळ आल्या की मग मतदार मतदार यादीमधून मतदार कमी सुद्धा करण्यात आले. म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर मतदार मतदार यादीतून वगळण्यात आले. ह्याचं काय कारण आहे? मग एवढे घाबरता का तुम्ही आदित्य ठाकरे साहेबांना की त्यांच्या नेतृत्वाला? निवडणूक आहे, तुम्ही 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 पण लढणार आहात, आम्ही पण लढणार आहात, मैदानात येऊन लढा ना. हे असं चिडी चढाव किती वेळ काढणार, किती दिवस चालणार हा? तसाच आता रविवारी तशी बावीस तारखेला एकवीस तारखेला निवडणूक ही जाहीर केली, त्यावरही त्यांनी आक्षेप घेतला आणि पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला. पण आमचे काही सिनेट मेंबर आदित्य साहेबांच्या सूचनेनुसार हे हायकोर्टात गेले आणि त्यावेळेला त्यांनी स्थगिती आणून ही निवडणूक तशी रविवारीच घेण्यात सांगितलेली, पण त्यावरही त्या मग युनिव्हर्सिटीनी त्यामध्ये पुन्हा आक्षेप घेतला की आम्हाला तयारीला वेळ द्यायला पाहिजे, पण कोर्टाने चांगलं सहकार्य केलं आणि आजची तारीख जाहीर केली आणि निवडणूक प्रक्रिया चालू आहे.
मात्र जर रविवारीच मतदान झालं असतं तर कदाचित मतदार संख्या वाढली असती, कारण रविवार हा सुट्टीचा दिवस असतो, त्याचा कुठेतरी फरक पडेल का तुम्हाला वाटतंय का?
हो, निश्चितच. रविवार असता तर कसं हे ग्रॅज्युएट मतदार आहेत सगळे आणि प्रत्येकजण कामावर कामावर जायचं असतं त्यांना, आणि आता कामावर असून देखील बरेच जण नऊच्या आधी वगैरे येऊन मतदान करून जात आहेत, पण काही आता तीन चार नंतरही बरेचसे मतदार येणार आहेत, पण मताधिक्यावर नक्की हा फरक पडणार आहे त्यासाठी.
गेले अनेक काळ आपण युवा सेनेत काम करतायत, सिनेटचं काम पाहताय, आपण यापूर्वी देखील सिनेटच्या निवडणुकांचं काम कामकाज पाहिलं आहे. काय वाटतंय आताचं कामकाज आणि यापूर्वीच्या निवडणुकी, शासन हस्तक्षेप करताय, दोनदा स्थगिती आणली आहे, ह्याच्यावर काय बोलाल? राजकारण होत आहे का मोठ्या प्रमाणात?
जरी जरी राजकारण ह्यावर घडत असेल तरी मतदार फार हुशार झालेले आहेत आणि मतदार आदित्य साहेबांवर त्यांचा खरोखर विश्वास आहे. आणि हे का निवडणुकीपूर्वी आम्ही काय निवडणूक प्रक्रिया सुरू झाली म्हणून कामाला येतो असं नाही. वर्ष तीनशे पासष्ट दिवस हे कॉलेजच्या काय समस्या असतील, विद्यार्थ्यांच्या काय समस्या असतील, पालकांच्या काय असतील, हे आमचे सिनेट मेंबर्स सातत्याने त्यांचा पाठपुरा करून त्यामध्ये समस्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न ते करत आहेत.
काय वाटतंय एकंदरीतच काय निर्णय असेल? यापूर्वी आपण पाहिलंय की युवा सेनेने एक हाती सिनेटवर सदस्य ठेवले होते, यावेळी काय वाटतंय अधिक काळ घेतला आहे सरकारने असेल किंवा पक्षांनी असेल कोणत्या, त्या त्याचा काही फायदा त्यांना होऊ शकतो का की पुन्हा एकदा युवा सेनेचंच वर्चस्व या सिनेटवर राहील?
किती काही चिडीचा डाव केला, वा, वादळ आले तरी युवा सेनेचे सिनेटचे दहा पैकी दहा सिनेट मेंबर हे निवडून येणार हे निश्चित आहे.
नक्कीच आपण पाहिलं आपल्यासोबत युवा सेनेचे पदाधिकारी पवन जाधव होते, यांनी देखील सांगितलं आहे कितीही चिडीचा डाव असेल किंवा कशाही प्रकारचं राजकारण केलं तरी युवा सेनेवर जे पहिल्यापासून जे युवा सेनेवर भगवं वादळ आहे ते वादळ तसंच राहणार आहे आणि दहाच्या दहाही सदस्य हे युवा सेनेकडून या सिनेटवर निवडून जातील असा विश्वास त्यांनी इथे दाखल केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोषसह चेतन सावंत, pudhari news, Mumbai.